हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आजच्या या अतिशय चांगल्या नशामुक्त नवी मुंबई या आपल्या नवीन पर्वाच्या शुभारंभ प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले मंत्रिमंडळातील आमचे ज्येष्ठ सहकारी श्री गणेश नाईकजी, सुप्रसिद्ध अभिनेते, यूथ आयकॉन आणि ज्यांनी ड्रगमुक्त नवी मुंबई या कॅम्पेनची जबाबदारी पूर्णपणे आपल्या अंगावर घेतली ते जॉन अब्राहम, मंचावर उपस्थित असलेले सन्माननीय आमचे आमदार मंदाताई म्हात्रे, महेशजी बालडी, प्रशांतजी ठाकूर, त्याचप्रमाणे विक्रांत पाटील, आपले पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे, दीपक साकोरे, संजय एनपुरे, सर्वच मंचावरील मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित सर्व माझ्या विद्यार्थी भगिनी आणि बंधूंनो, नागरिक भगिनी आणि बंधूंनो, नवी मुंबई पोलिसांचं मी मनापासून अभिनंदन करतो की एक अतिशय महत्त्वाचं कॅम्पेन आजपासनं नवी मुंबई पोलिसांनी लॉन्च केलं आहे. ज्यावेळी राज्याचा मुख्यमंत्री म्हणून पुन्हा एकदा मी धुरा हातामध्ये घेतली आणि होम मिनिस्ट्रीची पहिली बैठक घेतली, त्या बैठकीमध्ये ज्या मुद्द्यांवर पुढची 5 वर्षे आपल्याला फोकस करायचा आहे त्या मुद्द्यांचा परामर्श मी घेत होतो आणि त्यामध्ये प्रामुख्यानं पोलीस विभागाला मी सांगितलं की आपल्याला एक मोठी लढाई लढायची आहे आणि ही लढाई ड्रग्सच्या विरुद्धची आहे. कारण आपल्याला कल्पना आहे की आज आपला देश एक मजबूत देश म्हणून पुढे येतोय. जगातली 5वी सर्वात मोठी अर्थव्यवस्था ही भारताची अर्थव्यवस्था झाली आहे. माननीय मोदीजींच्या नेतृत्वात एक बलशाली भारत आपण बघतोय की ज्या भारताकडे वाकडी नजर करून बघण्याची हिंमत कोणी करत नाही. आणि अशा या सगळ्या आपल्या प्रगतीमध्ये ज्यावेळी आपल्या देशावर थेट वार करता येत नाही, या देशाशी सरळ लढाई करता येत नाही, या देशामध्ये दहशतवाद माजवला तर आता हा देश सहन करत नाही, तो घुसून मारतो. ही परिस्थिती लक्षात आल्यानंतर देशातल्या तरुणाईला व्यसनाधीन कसं करता येईल, या देशाला आतूनच कसं पोखरता येईल, या देशाचं भविष्य आणि भवितव्य हे युवा अवस्थेतच कशा प्रकारे संपवता येईल, अशा प्रकारचा एक डाव या देशामध्ये सुरू झाला. आणि हळूहळू आपण सगळ्यांनी बघितलं की इतक्या मोठ्या प्रमाणात ड्रग्ज, वेगवेगळ्या प्रकारची अंमली पदार्थ यांचा प्रादुर्भाव हा देशामध्ये आपल्याला पाहायला मिळायला लागला. पंजाबसारखं एक राज्य की जे सीमावर्ती राज्य आहे, या राज्यामध्ये ज्या प्रकारे ड्रग्जने ते राज्य पोखरलं, अशा प्रकारे सीमावर्ती राज्यातील युवा शक्ती ही जर ड्रग्सच्या अधीन राहील आणि कुठल्याही प्रकारचा मुकाबला करण्याची ताकद आणि शक्ती त्यांच्यामध्ये उरणार नाही, तर देशाच्या सीमेचं रक्षण होईल कसं? आणि म्हणून एक प्रकारे हळूहळू या ड्रग्सचा हा जो सगळा काही विळखा आहे हा आपल्या देशाभोवती विणण्याचं काम सुरू झालं. मला एक गोष्ट निश्चितपणे सांगितली पाहिजे की मागच्या काळामध्ये गृहमंत्री देशाचे श्री अमित शहा यांनी देशभरातल्या गृहमंत्र्यांची बैठक घेतली. त्याच्यामध्ये देशातले डीजीजही होते आणि एक गोष्ट त्यांनी महत्त्वाची सांगितली. ते असं म्हणाले की कॅनडासारखा देश हा ड्रग्सची लढाई हारला. They are legalizing drugs. आणि लिगलाइज का करतायत? तर त्यांना माहिती आहे की आता हाताबाहेर गेलेलं आहे, किती लोकांना जेलमध्ये ठेवायचं अशी अवस्था त्यांची झाली आहे, म्हणून ते लिगलाइज करतायत. They are not liberal, they have lost the battle. पण भारत आज या अवस्थेमध्ये आहे की आपण ही लढाई जिंकू शकतो. We can win. आपण ही लढाई जिंकू शकतो या अवस्थेमध्ये भारत आहे. आणि म्हणून देशातल्या सगळ्या राज्यांनी एकमेकाशी कॉपरेट करत ही लढाई लढली पाहिजे. आज आपण सुरुवात नवी मुंबई ड्रग्ज फ्रीपासनं करतोय, पण ड्रग पेडलर्स नवी मुंबईतनं मुंबईत गेले तर त्याचा फायदा नाही आहे. आपल्याला महाराष्ट्र आणि भारत हा ड्रग फ्री करावा लागणार आहे. याकरता केंद्र सरकारने एक मोठं कॉर्डिनेशनची व्यवस्था उभी केली आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये या संदर्भातल्या कमिट्या तयार केलेल्या आहेत. त्यांच्या माध्यमातनं वेगवेगळे जे विभाग आहेत या सगळ्या विभागाचा समन्वय आपण करतो आहोत आणि त्यातनं एक अत्यंत मोठी लढाई ही ड्रग्सच्या विरुद्धची भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आपण सुरू केली आहे. आज आपल्याला याची कल्पना आहे की विशेषतः आमच्या नव्या पिढीमध्ये एक there are new norms to be cool आणि टू बी कूलच्या न्यू नॉर्म्समध्ये doing drugs is cool. Doing drugs is not at all cool. आपण हे बिंबवलं पाहिजे, what is cool and what is not cool, आणि हे समजून घेतलं पाहिजे की नशा करणं, वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही सवयी आहेत या लावून.